माणसा रे माणसा, आता तरी सुधार, आमचे हाल अजून किती करणार, असा सवाल आहे एका मुक्या प्राण्याचा, जो या सततच्या वृक्षतोडीमुळे बेघर झालाय. तो म्हणतोय की बाबा, या धरतीचा तू एकटाच मालक नाहीस हे लक्षात ठेव. तुझ्याच बेसुमार वृक्षतोडीसारख्या चुकीमुळे ही पृथ्वी ग्लोबल वॉर्मिंगमुळे इतकी तापली आहे. वारंवार होणारी ढगफुटी ही त्याचीच साक्ष आहे. तरीही तू सुधरत नाहीस. स्वतःबरोबर आमच्यासारख्या मुक्या प्राण्याचा जीव धोक्यात घालतोस. सध्या सांगली शहर आणि परिसरामध्ये विजेच्या तारांना अडथळा होऊ नये या नावाखाली झाडांच्या फांद्या तोडण्याचा प्रकार सुरू आहे आणि त्या निमित्ताने बेसुमार झाडांची कत्तल होताना दिसून येत आहे. सुरुवातीला झाडाच्या फांद्या तोडत आहे आणि नंतर हे झाड वाकडे होत आहे, ते कधीही कोसळून अपघात ओढावेल अशा पद्धतीची अनेक कारणे सांगून या झाडांची कत्तल सर्रासपणे सुरू असल्याचे दिसून येत आहे. अशाच झाडांवरती माकडासह अन्य प्राणी व पक्ष्यांचा निवारा असतो. पण या जनावरांना वास्तव करण्यासाठी जर झाडेच मिळाली नाही तर हे प्राणी जाणार कोठे? ती नागरी वस्तीतच येणार ना. मग हा विचार माणूस का करत नाही असा सवाल या प्राण्यांनी केला तर आपल्याकडे याचे उत्तरच नाही. हे प्राणी नागरी वस्तीमध्ये घुसल्यानंतर पुन्हा माणूसच म्हणतो की या प्राण्यांचा उपद्रव आम्हाला होत आहे. पण माणसांच्या चुकीमुळेच हे प्रकार घडायला लागलेले आहेत. बिबट्यासारखे प्राणी तर आता शहराच्या मुख्य भागात येऊ लागलेले आहेत. प्राण्यांच्या आसऱ्यावर जर असा आपण घाला घालणारा माणूसच असेल तर कधीतरी आपण सुधारणार का, हा प्रश्न मात्र अनुत्तरितच राहणार आहे.